अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. भ्रष्टाचारी मंत्री, कलंकित मंत्री, गुन्हेगार लोक जे मंत्रिपदावर बसलेले आहेत, धनंजय मुंडेसारखे, यांनी राजीनामा दिलेला आहे. नाशिकच्या कोकाट्यानं अजून राजीनामा दिलेला नाही, पण नैतिकता असेल त्याच्यामध्ये जर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. सोलापूरचा पालकमंत्री गोरे यांनाही नंगानाच केलेला आहे. काही महिलेला, एका महिलेला ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार त्यानं केलेला आहे. हंबीरराव मोहिते घराणा, त्यातील महिलेला त्यानं टॉर्चर केलेलं आहे. हे असे नालायक माणसं या सत्तेत बसलेले आहेत आणि तिघा चौघाची विकेट सध्या पडलेली आहे. तानाजी सावंत असेल, भ्रष्टाचारी तानाजी सावंत असेल, अगर एकनाथ शिंदेवर जी काय फडणवीसनं चौकशी लावलेली आहे भ्रष्टाचाराची, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या विरोधात, सरकारमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी मंत्र्याच्या विरोधात रान उठलेलं आहे. आता या अधिवेशनामध्ये आज एक प्रकार घडला, तो Gulabrao patil, गुलाब पाटील, गुलाबराव म्हणायची त्याची लायकी नाही, हा गुलाब पाटील आदित्य साहेबांना उद्देशून एक वाक्य बोललेलं आहे. आता आदित्य साहेब एक प्रामाणिक आणि स्वच्छ प्रतिमेचे व्यक्ती असल्यामुळे ते त्यांची भाषा ही सुसंस्कृतच आहे. आता सुसंस्कृत भाषेत असलेले आदित्य साहेब ज्यावेळेस प्रश्न विचारतात, अध्यक्षांना मागणी करतात की गुलाब पाटलाकडे जे काय खात आहे त्याबद्दल ते काही प्रश्न विचारतात, त्यावेळेस गुलाब पाटलाला ते उत्तर देता आलं नाही आणि उत्तर देता आलं नाही म्हणून आदित्य साहेब असं म्हणतात की जर या मंत्र्याचा अभ्यास नसेल तर त्याने अभ्यास करून बोलावं, हा प्रश्न त्यांनी मांडला. आणि या प्रश्नावर भडकून गुलाब पाटील आदित्य साहेबांवर बोलतोय की तुमच्या बापानं मला मंत्री केलं, तुमच्या बापाला विचारा, मंत्री तुमच्या बापानं मला केलेलं आहे. म्हणजे अधिवेशनामध्ये बाप करणारा हा गुलाब पाटील, याची लायकी आहे का या गुलाब पाटलाची? गुलाब पाटील मुळात सुरुवात कुठून झाली या गुलाब पाटलाची? पानपट्टीवर बसून पानाला चुना लावणारी ही अवलाद. आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या गुलाब पाटलाला तिकीट दिलं, आमदार केलं. जर या गुलाब पाटलाला तिकीट दिलं नसतं, आमदार केलं नसतं, पद दिलं नसते, हा गुलाब पाटील आतापर्यंत पानटपरीमध्ये बसून पानाला चुना लावत बसला असता. याची लायकी नव्हती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी याला आमदार केला, उद्धव साहेबांनी आमदार केला.
तीन तीन चार चार वेळा आमदार झाला. 2014 साली ज्यावेळेस Shivsena भाजप सत्ता होती त्यावेळेस याच गुलाबराव पाटलाला उद्धव साहेबांनी मंत्री केलं. मग मला सांगा, ज्या बापानं याला मंत्री केलं त्या बापाला, त्या बापाच्या पोराला हा त्यांचा बाप काढतोय. म्हणजे हजार बाप बदलणारी अवलाद, वारंवार पक्ष बदलणारी अवलाद दुसऱ्याचा बाप काढणार. या गुलाब पाटलाला मला सांगायचं, अरे 100 बाप बदलण्यापेक्षा एकच बाप ठेव ना. 100 बाप बदलतो ना तू, एकदा ठाकरे एकदा शिंदे, एकच बाप ठेव. आदित्य साहेबाचा बाप करणे तुझी लायकी आहे का? आदित्य साहेबाचा बाप काढणं म्हणजे तू खाल्लेल्या मिठाला तू जाणला नाहीस. ज्या मातोश्रीने तुला वाढवलं ना, ज्या मातोश्रीने तुला पोसलं आजपर्यंत, म्हणजे एका सापाला पोसल्यासारखं आहे, नागाला पोसल्यासारखं आहे. आणि तुझी भाषा अधिवेशनामध्ये ती ठाकरेंच्या हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेबांच्या नातवाची असं बोलतो. काय प्रकार आहे, काय चालू आहे? नीतिमत्ता नावाची गोष्टच राहिलेली नाही. ही अशी नालायक माणसं शिवसेनेमध्ये होती, लाज वाटली पाहिजे. आम्हाला हे वाईट वाटतं, ही अशी नालायक माणसं शिवसेनेमध्ये होती, आजपर्यंत यांना पोचलं. अरे खाल्लेल्या मिठाला तुम्ही जाणला नाहीत गुलाब पाटील. आदित्य साहेबांचा बाप काढतो, पुन्हा अधिवेशनामध्ये त्या अध्यक्षाने शब्द मागे घे म्हणल्यावर वडील म्हणतोय. म्हणजे अगोदर माती खायची नंतर वडील म्हणतो, शब्द मागे घेतो. खाल्लास कशाला अगोदर माती मग? अरे एका मंत्री पदावर बसलेला व्यक्ती आहेस तू, वारंवार तुझ्याकडनं ही शब्द, तुला काय वाटतं दादागिरीची भाषा तुलाच येते का? अरे तुझ्यासारखे असे 1760 आम्ही निर्माण केलेत शिवसेनेनं. शिवसेनेमध्ये असताना काय तुझी भाषा, मी एकनिष्ठ शिवसैनिक, मातोश्रीचा शिवसैनिक, उद्धव साहेबाच्या पुढे पुढे वाकत होता, झुकत होता, मातोश्रीच्या फडशा पुसत होता, विसरला का दिवस? आज आदित्य साहेबाला बाप काढतो. बाळासाहेब असले असते ना तुला तर तुला चप्पल ना तुला बाळासाहेबांनी तुडवलं असतं, काय काय केलं नसते बाळासाहेबांनी. हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेबाच्या नातूला तू बोलतोयस, खाल्लेल्या मिठाला लात मारणारा माणूस तू. आज तुमची ओळख काय रे? समाजामध्ये ओळख काय तुमची? शिवसेनेतून जन्म झाला तुमचा. जर तुम्हाला आमदार केलं नसतं तर आज मंत्रिमंडळ गद्दारी करून मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नसतं, लक्षात ठेव.
आज तुम्ही जे काय मंत्रिमंडळ बसलं ना, त्या बापाचा धन्यवाद मान उद्धव साहेब ठाकरेचं, की त्या बापामुळे आज तुम्हाला ही दिवसं आली. गद्दारी का होईना पण तुम्हाला दिवस आलेत ना, भाजपनं दिवस आणून दिलेत तुम्हाला. किती निर्लज्ज वागणार तुम्ही आणि किती खालच्या पातळीत बोलणार आदित्य साहेबाला, उद्धव साहेबाला. आज तुमची जी परिस्थिती निर्माण केलेली आहे फडणवीसने, सगळ्यावर चौकशा लावलेल्या आहेत आणि तुम्ही फडणवीसला ओव्हरटेक करत आहात ना, फडणवीसला वाटत समजत नाही असं तुम्हाला वाटतंय का? फडणवीसच तुमचा कार्यक्रम करणार एक दिवस, लक्षात ठेवा. आज तुम्हाला सांगतो, तुमचा कार्यक्रम आम्हाला करायची गरज नाही. आज तुमचा कार्यक्रम फडणवीस करणार, मुख्यमंत्री करणार. मग तुम्ही खाल्लेल्या मिठाला जाणला नाहीत गुलाब पाटील, तुझ्यासारखे 40 जी काय गद्दार गेलेले आहेत, आज नमक हराम झालेले आहेत. तुम्हाला वाटतंय आम्ही मंत्री आहोत काय बोलेल? अरे काय तुझी भाषा दमदाटीची, काय तुझा मस्ती, विसरू नको दिवस. पाण्याला चुना लावत बसत होता पानपट्टीमध्ये बसून. माणसाने कसं आहे, गरिबीला कधी लाजू नये आणि श्रीमंत आली तर माजू नये, पण तुम्ही माजलात. आज तुमच्याकडे पैसा आलाय, 100-100 करोड रुपये घेऊन तुम्ही फुटलात, त्यामुळे माज आला माज. पण हा माज काय कामाचा नाही. आज धनंजय मुंडेची परिस्थिती काय झालेली आहे, एवढा पैसा एवढा हे असताना सुद्धा जिरवली का नाही? जनतेसमोर माज चालत नाही, मस्ती चालत नाही. जनता ही सर्वश्रेष्ठ आहे आणि तुम्ही जनतेच्या मतावर तुम्ही मस्ती करताय आणि निवडून आल्यानंतर तुमचे रंगरूप दाखवताय. ज्या दिवस टिकत नाही Gulabrao patil, गुलाबराव कसला गुलाब पाटील, एक ना दिवस या गद्दारांची मस्ती आम्ही जिरवणार. एकेकाचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे. तुम्ही आमच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेची धोका दिलात, उद्धव साहेबांना धोका दिलात, तुमचा कार्यक्रम होणार म्हणजे होणार. जय महाराष्ट्र.